नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सिस्टीम हादरवणाऱ्या तीन ते चार घटना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत आणि त्या घटनांमुळं आपल्या सरकारी यंत्रणा किंवा आपल्या आपले हॉस्पिटल्स आणि आपले नेते कसे काम करतात याचा एक जिथं जागतो उदाहरण आपण जसं म्हणतो तसं ते आपल्याला दिसून आलेलं आहे. या उदाहरणामध्ये तुम्हाला आठवत असेल पुण्यातील पोर्श अपघात प्रकरण, ज्याच्यातून त्या पोर्श एका धनदांडग्या मुलाच्या पोर्श गाडीमुळे दोन निष्पाप जणांचा पुण्यामध्ये बळी गेलेला होता. त्यानंतर आलं ते पूजा खेडकर प्रकरण, ज्याच्यामुळे यू पी एस सी आणि केंद्र सरकार, राज्य सरकार यांनाही कसं परीक्षार्थी फसू शकतो हे देखील आपल्याला कळालं. तिसरं जे प्रकरण होतं ते बीडमधल्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं. भ्रष्ट नेते यांची दादागिरी किती असू शकते, कोणत्या लेवलला ते आपल्या स्वार्थासाठी जाऊ शकतात हे आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि चौथं जे आजचं जे प्रकरण आहे ते आहे मंगेशकर हॉस्पिटलमधील गर्भवती महिलेला वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे तिचा झालेला मृत्यू. राष्ट्रवादीच्या खासदार सुनेत्रा पवार ज्या पद्धतीनं त्यांनी सिस्टीम अलर्ट असं जे म्हटलेलं शब्द तो मला या ठिकाणी योग्य वाटतो आहे की ह्या ज्या सगळ्या घटना आहेत या सिस्टीमला अलर्ट देणाऱ्या आहेत आणि यातूनच सिस्टीम कशी काम करते आणि त्याच्यामध्ये काय काय सुधारणा करण्याची गरज आहे याचा देखील एक आपल्याला धांडोळा मिळतो किंवा लेखाजोखा मिळतो. तर ही ती आधीची जी तीन प्रकरणं आहेत त्याच्यावरती भरपूर लिहून झालेलं आहे, आपण त्याच्यावरती भरपूर व्हिडिओ केलेले आहेत. आता हे जे मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती महिलेला वेळेवर उपचार न मिळाल्यामुळं तिचा मृत्यू झाल्याचं प्रकरण भाजपचे आमदार विधान परिषदेमधील अमित गोरखे यांच्या पीएनच्या यांच्या पीएच्या पत्नीच्या मृत्यू संदर्भात आहे. त्या रुग्णांचं नाव आहे Tanisha Sushant Bhise. तर या महिलेचा मृत्यू आता जे आरोप होत आहेत ते वेळेवर उपचार न मिळाल्यामुळं आणि त्या उपचारासाठी तब्बल दहा लाख रुपयांच्या ॲडव्हान्सची मागणी केल्यामुळं आणि ते भरण्यासाठी भिसे कुटुंबानं असमर्थता व्यक्त केल्यामुळं त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये हलवावं लागलं, त्यातून त्यांचा मृत्यू झाला. आणि या रुग्णालयामध्ये या रुग्णालयाला सरकारनं वेळोवेळी भरपूर मदत केलेली आहे. सरकारी जागेवरती हे रुग्णालय उभारण्यात आलेलं आहे. या रुग्णालय ट्रस्टच्या अंतर्गत रजिस्टर असल्यामुळे त्या रुग्णालयाला इन्कम टॅक्स लागू होत नाही. परिणामी सरकारी काय रुग्णालयाप्रमाणेच या ठिकाणी गरिबांना मोफत रुग्णसेवेचा हक्क आहे. आतापर्यंतची सगळी माहिती तुम्ही ऐकली असेल, पण या प्रकरणातली दुसरी जी बाजू आहे ती देखील तितकीच महत्त्वाची आहे आणि त्याचं देखील परीक्षण किंवा त्याचं त्याची एक वस्तुस्थिती आपण पाहिली पाहिजे. आता भाजप आमदारांच्याच पी एची पत्नी असल्यामुळे साहजिकपणे मोठा गदारोळ उडाला. मंत्रालयातून फोन गेले तरी हॉस्पिटल रिस्पॉन्स दिला नाही, तरी त्यांना ॲडमिट करून घेतलं नाही, असा एक आतापर्यंतची बाजू आपल्या पुढे आलेली होती. त्याची जी दुसरी बाजू आहे आणि ती दुसरी बाजू कुणी ऐकली की नाही त्याच्या आधीच हे रुग्णालय जे आहे हे रुग्णालय मंगेशकर मंगेशकर कुटुंबियांच्या नावाच्या ट्रस्टचं आहे. त्या ठिकाणी एका विशिष्ट जातीचे डॉक्टर आहेत, एका विशिष्ट जातीच्या व्यवस्थापनाचं ते आहे आणि त्यामुळं जो तो आपण आपल्या कोणत्या कंपूमध्ये आहेत त्या दृष्टीनं या प्रकरणाचा विचार करू लागला. हे आपल्याकडे प्रत्येक बाबतीमध्ये घडलंच. आरोपी कोणत्या जातीचा आहे किंवा बळी गेलेला कोणत्या जातीचा आहे त्याच्या आधारे आपण अनेकदा त्या प्रकरणाकडे पाहत असतो. हा एक आपल्या सगळ्या समाजाला जडलेला रोग आहे. तर हा रोग बाजूला ठेवून आपण या रुग्णालयाने जो खुलासा दिलेला आहे हा खुलासा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आतापर्यंत अमित गोरखे किंवा इतरांनी जी काय माहिती दिलेली आहे त्या माहितीवरनं त्याचा अर्थ असा निघत होता की त्या ज्या भिसे रुग्ण आहेत त्या भिसे रुग्ण या डिलिव्हरीसाठी रुग्णालयाच्या इमर्जन्सी विभागात दाखल झालेल्या आहेत. त्या बिचाऱ्या प्रसूतीच्या वेदनांना तळमळत आहेत आणि तरीही रुग्णालय त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. तुम्ही आधी दहा लाख रुपये भरा तरच आम्ही तुमच्याकडे पाहतो, तरच आम्ही तुमच्यावरती उपचार करतो. असं एक चित्र मला वाटतं या सगळ्या गोरखे किंवा इतर सगळ्या वार्तांक गोरखे यांच्या सांगण्यामुळं किंवा इतर सगळ्या वार्तांकनामुळे आपल्या पुढे निर्माण झालेलं आहे. प्रत्यक्षातली वस्तुस्थिती किंवा जो रुग्णालयाचा जो खुलासा आहे तो जर पाहिला तर याच्यामध्ये थोडीशी विसंग विसंगती आपल्याला दिसून येते. तर ही जी विसंगती काय आहे, एक तर या ज्या भिसे आहेत या भिसेंना गर्भधारणा होण्यामध्ये अडचणी होत्या, ही एक महत्त्वाची वस्तुस्थिती होती आणि त्यासाठीचे उपचार हे मंगेशकर रुग्णालयामध्येच डॉक्टर घैसास हे गायनेकॉलॉजिस्ट आहेत त्यांच्याकडे सुरू होते. आणि त्यांना असं सांगितलेलं होतं की दोन हजार तेवीसमध्येच या रुग्णालयाच्या डॉक्टरांनी त्यांना असं सांगितलेलं होतं की सुखरूप गर्भधारणा आणि प्रसूती होण्याची शक्यता नसल्यामुळे मूल दत्तक घ्या, असा थेट सल्ला रुग्णालयानं भिसे दाम्पत्याला दिलेला होता. मला वाटतं ह्या प्रकरणातलं हे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, मलाही तो प्रश्न पडलेला होता की कोणतीही महिला जेव्हा गर्भवती असते तेव्हा ती एका विशिष्ट रुग्णालयाकडे नोंदणी करते आणि मग दर दोन तीन महिन्यांना त्या महिलेचं चेकअप होतं. मग डॉक्टर त्या बाळाचं वजन किती आहे, बाळाची वाढ व्यवस्थित होते आहे का, याबाबतच्या तपासण्या या दर दोन तीन महिन्यांना होत होत्या. मला असं वाटत होतं की मग हे या रुग्णालयाकडे या महिलेची नोंदणी असेल, त्या त्यांच्याकडे नियमित उपचार घेत असतील आणि तरीही रुग्णालयाने उपचारासाठी नकार का दिला याचं कोडं मला जेव्हा पहिलं वार्तांकन पाहिलं किंवा ऐकलं त्यात मला सुटत नव्हतं, दिसत नव्हतं. तर आता रुग्णालयाचा जो खुलासा आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं असतं की प्रसूतीपूर्व तपासणी किमान तीन वेळा करून घ्यावी लागते. म्हणजे नऊ महिन्याची जर गर्भधारणा असेल तर त्या दर तीन महिन्यानं ती तपासणी होणं गरजेचं असतं. आणि रुग्णालयानं असा दावा केलेला आहे की या तपासणीसाठी गर्भधारणेच्या काळातल्या तपासण्यांसाठी Bhise या रुग्णालयाकडे फिरकलेल्याच नव्हत्या. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या पंधरा मार्च रोजी गर्भधारणा झाल्यानंतर पंधरा मार्च रोजी रुग्णालयामध्ये आलेल्या होत्या आणि I V एफचे रिपोर्ट इंद एक त्या संस्थेचं नाव देखील त्या रिपोर्टमध्ये त्यांनी दिलेलं आहे. एका I V F उपचाराद्वारे त्यांना गर्भधारणा झालेली होती आणि त्या संस्थेचे रिपोर्ट घेऊन त्या रुग्णालयामध्ये आलेल्या होत्या. आता I V एफमधनं जर गर्भधारणा झाली असेल तर अनेकदा जुळी मुलं होण्याची जास्त शक्यता असते. एकतर या Bhise यांना गर्भधारणा होणं फार अवघड होतं, त्यांची तब्येत त्या गर्भधारणेला साथ देत नव्हती, तरीही त्यांनी I V एफद्वारे उपचार करून जुळी मुलं त्यांना होण्याची शक्यता निर्माण झालेली होती. आता त्या जेव्हा पंधरा मार्चला आल्या तेव्हा त्यांना रुग्णालय तेव्हा त्यांना रुग्णालयानं पुढच्या सात दिवसानंतर तपासणीसाठी बोलवलं होतं. त्या त्यानुसार बावीस तारखेला येणं रुग्णालयामध्ये त्यांनी दाखवणं हे आवश्यक होतं. मग त्या कधी आल्या? त्या थेट आणखीन पुढे त्यांनी जवळपास तेरा दिवसांचा उशीर लावलेला आहे आणि त्या अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर घैसा जे गायनेकोलॉजिस्ट आहेत त्यांच्या ओ पी डीमध्ये आलेल्या आहेत, not in emergency. म्हणजे तो जो एक मोठा फरक आहे की इमर्जन्सीमध्ये महिला आहे ती तळमळते आहे आणि रुग्णालय त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. या चित्राला पहिला जो तडा जातो तो या त्या ओ पी डीमध्ये दाखल झाल्या असं जेव्हा मंगेशकर रुग्णालय सांगत आहे तेव्हा थोडंसं ते लक्षात येतं. आणि रुग्णालयानं पुढे असं म्हटलेलं आहे की जेव्हा त्यांनी त्यांची तपासणी केली, डॉक्टर घैसास यांनी जेव्हा Bhise यांची तपासणी केली तेव्हा त्या पूर्णपणे नॉर्मल होत्या, त्यांना कुठल्याही तातडीच्या उपचाराची गरज नव्हती. परंतु त्यांची जी परिस्थिती होती ती जोखमीची होती, धोक्याची होती आणि त्यासाठी त्यांना अंडर ऑब्झर्वेशन भरती होण्याचा सल्ला दिलेला होता. आणि त्यांचं सिझेरियन होणार होतं आणि त्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये देखील गुंतागुंत होणार हे डॉक्टरांनी आधीच अपेक्षित धरलेलं होतं आणि त्यानुसार त्यांना सल्ला देण्यात आलेला होता. तसेच आता ही जी सगळी डिलिव्हरीनंतर नवजात जी अर्भक येणार होती तर त्यांना कमीत कमी दोन ते अडीच महिने एन I C U म्हणजे लहान मुलांसाठीचा जो I C U असतो त्या I C यूमध्ये त्या मुलांवरती तब्बल दोन ते अडीच महिने उपचार करावे लागणार होते आणि त्यासाठी सुमारे दहा ते वीस लाख रुपये खर्च येणार होता. म्हणजे केवळ प्रसूतीसाठी रुग्णालयानं ते दहा लाख रुपयाचं बिल मागितलं, हा जो एक दावा करण्यात येत होता त्याला देखील या रुग्णालयाच्या खुलाशामुळं छेद जातो आहे. म्हणजे ते प्रसूतीसाठीचे पैसे नव्हते, तर एकंदर उपचार, मातेवर जे उपचार होणार होते, ती जी दोन जुळी मुलं होणार होती त्यांच्यावर देखील पुढचे दोन अडीच महिने उपचार करावे लागणार होते, त्यासाठीचा तो एकूण खर्च सांगण्यात आलेला होता. नंतर आणखीन त्याचं म्हणणं होतं की याबाबत Bhise कुटुंबाने धावपळ केली की काही स्वस्तामध्ये काही मोफत स्वस्तामध्ये काही उपचार होऊ शकतील का, ही जी रक्कम सांगितलेली आहे ती काही कमी होऊ शकेल का, त्यासाठी मंत्रालयातनं फोन झालेले होते, काही आमदारांनी रुग्णालयाला फोन केलेले होते. रुग्णालयाचे संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांना देखील त्याबाबतचा निरोप देण्यात आलेला होता. आम्ही दहा लाख रुपये एवढे भरू शकत नाही, तीन ते साडेतीन लाख रुपयेच आम्ही भरू शकतो, असं देखील रुग्णातर्फे त्या प्रशासनाला, रुग्णालय प्रशासनाला सांगण्यात आलेलं होतं. आता जेव्हा तुम्ही दहा लाख रुपयाचा खर्च, दहा ते वीस लाख रुपयाचा खर्च जेव्हा तुम्हाला अपेक्षित होईल तेव्हा ते ते जे रुग्ण आहेत ते रुग्ण हॉस्पिटलमध्ये निघून गेलेले होते, असा पुढचा दावा हॉस्पिटलच्या खुलाशामध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की याबाबत डॉक्टर घायसास यांना असं वाटलं की त्या पुढच्या पैशाच्या तजवीजीसाठी हॉस्पिटलमधून निघून गेलेल्या आहेत. आता जेव्हा डॉक्टर धनंजय केळकर जे रुग्णालयाचा सगळा कारभार पाहतात त्यांना फोन आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला फोन केला होता की तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे पैसे तुम्ही भरा, आम्ही उपचार सुरू करतो, असं देखील सांगण्यात आलेलं होतं, असं रुग्णालय म्हणतं आहे. त्यामुळं याबाबत एक जी बाजू आपल्या पुढे आलेली आहे की पूर्णपणे काय रुग्णालयाची रुग्णाची असहाय्य परिस्थिती लक्षात घेऊन सुद्धा मंगेशकर रुग्णालयानं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, या थोड्याशा आरोपाला एक थोडासा जो त्याला एक छेद जातो असं माझं मत आहे. मग अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी त्या मंगेशकरमध्ये आलेल्या होत्या. त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता तिथूनच काही किलोमीटर अंतरावर असलेल्या सूर्य हॉस्पिटल वाकड या ठिकाणी त्या भरती झाल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणतीस मार्च रोजी त्यांचं सिझेरियन ऑपरेशन झालं आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे त्यांचा मृत्यू दीनानाथमध्ये आल्यानंतर तब्बल चोवीस तासानंतर झालेला आहे. आता त्यांना काय आजार होता तर त्याची थोडीशी त्रोटक माहिती रुग्णालयाने दिलेली आहे त्यांच्या खुलाशामध्ये की त्यांना कॅन्सर झालेला होता. त्या ज्या Bhise रुग्ण आहेत त्यांना कॅन्सर झालेला होता आणि त्यामुळेच त्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये गुंतागुंत होण्याचा धोका होता असं देखील रुग्णालयानं सांगितलेलं आहे. आता त्या रुग्णालयाचं पुढचं म्हणणं असं होतं की ट्विन जी प्रेग्नन्सी होती, म्हणजे जुळं जी त्यांना मुलं होणार होती ती त्यांच्यासाठी धोकादायक होती. त्या रुग्णालयाकडे वारंवार दर तीन महिन्यांना ज्या प्र तपासणीसाठी यायला पाहिजे होत्या त्या तपासणीसाठी आलेल्या नव्हता. दुसरी गोष्ट, जरी आम्ही दहा लाख रुपये त्यांना भरायला सांगितले होते तरी तुम्ही आता तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे फक्त भरा, आम्ही उपचार सुरू करतो, असं देखील रुग्णालयानं त्यांना सांगितलेलं होतं. आणि त्या रुग्णालयानंतर पुढं असं म्हटलेलं आहे की ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून ही तक्रार झालेली दिसते. आता ही रुग्णालयाची बाजू झालेली आहे. आता या हा जो सिस्टीम अलर्ट मी जो म्हणतो आहे तो सिस्टीम अलर्ट या सगळ्या घटनेमुळे लागलेला आहे. रुग्णालय कोणत्या जातीचं, कोणत्या पेशाचं किंवा कोण त्याच्यावर काम करते हा मुद्दा सगळा आपण बाजूला ठेवायला हवा, कारण आपण कोणत्याही डॉक्टरकडे त्याची जात किंवा धर्म पाहून जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता एकोणतीस मार्च रोजी निधन झालेलं आहे आणि तीन मार्च रोजी पहिली तक्रार झालेली आहे. हा विलंब देखील लक्षात येण्यासारखा आहे. आता याच्यावरती राज्य सरकारनं समिती नेमलेली आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घोषणा केलेली आहे आणि या समितीचा अहवाल देखील अपेक्षित आहे. रुग्णालय जे सांगतं आहे ते खरं आहे का याची देखील तपासणी व्हायला पाहिजे. आता याच्यामधनं अशी जी धर्मा धर्मार्थ रुग्णालय आहेत किंवा जे अंडर ट्रस्ट जे चालवली जातात ही रुग्णालयाने कशा पद्धतीने कारभार करतात याच्याबाबत मी काही वेगळं सांगायची गरज नाही. पण जेव्हा असे प्रकार समोर येतात तेव्हा संपूर्णपणे एका सिस्टीम ओव्हरऑल करण्याला, एक सुधारण्याला मोठा वाव मिळतो. पण एका विशिष्ट जातीचे डॉक्टर त्या ठिकाणी आहेत किंवा एका विशिष्ट विचारसरणीचे डॉक्टर त्या ठिकाणी आहेत म्हणून त्या डॉ त्या रुग्णालयाला टार्गेट करणं हे देखील योग्य आहे का याचा देखील विचार करायला हवा. त्यामुळे सॉफ्ट टार्गेट मंगेशकर रुग्णालय तर ठरत नाही या सगळ्या वादामध्ये, ही देखील आपण मला वाटतं तपासून पाहायला पाहिजे. जर मंगेशकर रुग्णालय असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांना सरकारनं मोफत जमीन दिलेली आहे, त्यांना आता देखील सरकारनं मोठा भूखंड दिलेला आहे, त्यामुळं सरकारनं त्यांना भरपूर मदत केलेली आहे, त्यांना भरपूर देणग्या येत असतात आणि त्यांना कोणताही टॅक्स नाही. त्यामुळं जर असा काही गैरप्रकार झाला असेल तर तो नक्कीच आपण वेळीच रोखायला हवा. पण खुलाशानंतर जे काही दिसत आहे ते चित्र आधी ज्या पद्धतीने सांगण्यात आलेलं होतं अमित गोरखे यांच्याकडनं किंवा त्या संबंधितांकडनं, तर त्या चित्रामध्ये त्या वस्तुस्थितीमध्ये तफावत आहे एवढं मात्र तुम्हाला मी निश्चितपणे सांगू शकतो. आता दूध का दूध पाणी का पाणी आपण जे म्हणतो तर ते सरकारच्या तपासणीनंतर होईलच. पण जेव्हा जेव्हा आपण एकांगी बाजू ऐकतो तेव्हा त्याची दुसरी बाजू ऐकणं किती महत्त्वाचं असतं हे देखील या प्रकरणातनं दिसून येत आहे. मला वाटतं सरकारने या घटनेचा बोध घेऊन पुण्यातल्या अनेक धर्मार्थ रुग्णालयांविषयी तक्रारी आहेत, त्या खाटा गरिबांसाठी असतात, त्या वेळेवर मिळत नाहीत. जर आमदारांचे मंत्र्यांचे जर तुम्ही नातेवाईक असाल तरच तुम्हाला त्या खाटा होतात, तरच तुमच्यावर मोफत उपचार होतात. ही काही वस्तुस्थिती लपवून राहिलेली नाही. त्यामुळे या सिस्टीम अलर्ट लक्षात घेऊन याच्यामध्ये तातडीने सुधारणा या प्रकरणानंतर होतील अशी अपेक्षा धरणं चुकीचं नाही. तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.